जय शिवराय मित्र हो, मी ऋषभ संदीप तोडणकर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, मला असं वाटतं की मोक्षप्राप्तीचा जर कुठला मार्ग असेल तर तो आहे अध्यात्म, परमेश्वराचं नामस्मरण. तर मित्र हो, अशाच आध्यात्मिक आणि धार्मिक गोष्टींबद्दल आज मी तुम्हाला माहिती देणार आहे. म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यातील श्री Dattapaduka mandir आहे. तर या ठिकाणी आहेत ना सर्व धार्मिक आध्यात्मिक गोष्टी होत असतात. तर या मंदिराबद्दल आज मी तुम्हाला माहिती देणार आहे. या मंदिराचा ऍड्रेस मी तुम्हाला सांगतो काय आहे तो. मी आता आहे मित्र कुडाळ तालुक्यातील म्हणजे कुडाळ मार्केटमध्ये या ठिकाणी, आणि हा आहे मुंबई गोवा महामार्ग आणि तसंच राज हॉटेल एरिया आहे हा. आणि इथून आता आपल्याला जायचं ते नेरूर गावामध्ये. त्याचप्रमाणे या मंदिराचा ऍड्रेस खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देत आहे, तिथे तुम्ही पाहून या श्री Dattapaduka मंदिरामध्ये जाऊ शकता. चला तर मित्र, आता आपण या Dattapaduka मंदिराबद्दल माहिती घेऊया. हे बघा मित्र, या सर्कल वरून आहेत ना आपल्याला समोरच्या दिशेने जायचं आहे. दोन किलोमीटर अंतरावरती पिंगुळी फाटा आहे. पिंगुळी फाट्यावरून आपल्याला राईटला जायचं आहे. तर मित्र हो, आता आपण कुडाळ मार्केटवरून या ठिकाणी आलो आहोत पिंगुळी फाट्यावरती. तिथून आल्यानंतर आपल्याला राईट घ्यायचा आहे आणि इथे उंबरमाळा बांधलेला आंबा या ठिकाणी साधारण एक दहा मिनिटाच्या अंतरावरती हा स्पॉट आहे बांधलेला आंबा, तर तिथे जायचं आहे. इथे आपल्याला राईट साईडला बोर्ड दिसेल, श्री Dattapaduka mandir सद्गुरू श्री भाऊ महाराज पादुका. तर हा असा बोर्ड दिसेल आणि इथून आता आपल्याला आतमध्ये जायचं आहे ह्या रोडने. इथून एक साधारण दोन ते तीन मिनिटांच्या अंतरावरती आपल्याला मठ लागेल. तर मित्र हो, आता आपण पोहोचलो आहोत ते म्हणजे श्री Dattapaduka mandir सद्गुरू श्री भाऊ महाराज पादुका यांच्या या मठामध्ये, आणि इथून आता आपल्याला आतमध्ये जायचं आहे. मित्र हो, कुडाळ तालुक्यातील या मठाप्रमाणे सद्गुरू श्री भाऊ महाराजांचे अजून तीन मठ आहेत, म्हणजे एकूण चार मठ आहेत. हा मठ आहे गाणगापूरमध्ये. त्याचप्रमाणे मित्र या सर्व मठांचे नंबर मी स्क्रीनवरती शेअर करत आहे. हा मठ आहे वाशिदमध्ये आणि या ठिकाणीच मित्र हो सद्गुरू श्री भाऊ महाराजांची समाधी सुद्धा आहे. आणि त्याचप्रमाणे हा नरसोबाची वाडी या ठिकाणी श्री भानुदास प्रतिष्ठान या नावाने मठ आहे. आणि हा चौथा मठ ज्या ठिकाणी आज आपण आलो आहोत, सद्गुरू श्री भाऊ महाराज सेवाश्रम श्री Dattapaduka mandir या नावाने कुडाळ तालुक्यामध्ये हा मठ आहे. तर मित्र हो, या ठिकाणी आता आपल्या बरोबर आहेत सिद्धी चव्हाण. तर सिद्धी आपल्याला आहेत ना या मठाबद्दल सर्व माहिती देणार आहेत.
नमस्कार. आज ऋषभदादाच्या माध्यमातून आम्हाला आमच्या सद्गुरूंचा आणि दत्तभक्तीचा प्रचार आणि प्रसार करायची संधी मिळाली, त्यासाठी ऋषभदादाचे खूप खूप आभार. तुम्हा सर्वांचं भाऊ महाराजांच्या नंदनवनात स्वागत आहे. या.
चला तर मित्र हो, आता आहेत ना आपण हा पूर्ण भाऊ महाराजांचा मठ पाहूया आणि त्या अगोदर दर्शन सुद्धा घेऊया.
हे आमच्या सद्गुरू भाऊ महाराजांचं आसन.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
आता आपण ज्यांचं दर्शन घेतलं ते सद्गुरू श्री भाऊ महाराज. आम्ही ज्यांना प्रेमाने आणि आदराने भाऊ माऊली, भाऊ आजोबा, भाऊ असं म्हणतो, पण त्यांचं पूर्ण नाव श्री भानुदास वामन गावडे. त्यांचा जन्म नाईन्टीन थर्टी फोरला गोळवण गावात झाला. इथून जवळच आहे ते गाव. आणि त्यांची त्यांचं शिक्षण त्यांच्या आजोळी मोगरणेवाडीत झालं. तिथे त्यांची आजी अत्यंत विजनरी असल्यामुळे त्यां त्यांची अकॅडमिक आणि आध्यात्मिक अशी सांगतिक जबाबदारी त्यांनी तिथल्याच त्याच गावातल्या अत्यंत हुशार आणि प्रतिष्ठित व्यक्तिमत्व असलेल्या मराठे गुरुजींवर सोपवली. मराठे गुरुजी संस्कृतमध्ये पारंगत असल्याने त्यांनी भाऊ आजोबांना अकॅडमिक्ससोबतच ओंकार, रामरक्षा स्तोत्र, अथर्वशीर्ष अशा अनेक मंत्र आणि स्तोत्र शिकवले. आणि ह्याच मंत्र आणि स्तोत्रांच्या जोरावर भाऊंनी अकॅडमिक आणि आध्यात्मिक अशी दोघांचीही प्रगती केली.
तर सिद्धी, मी असं ऐकलंय की भाऊ हे उच्च शिक्षित होते आणि एका चांगल्या पदावरती नोकरी करत होते. पण आता आपण त्यांचा एक प्राथमिक शिक्षणाबद्दल माहिती घेतली, मग त्यांचं उच्च शिक्षण आणि नोकरी त्यांनी कशी काय, म्हणजे तो प्रवास कसा होता त्यांचा?
भाऊ नंतर नोकरी करायला ते मुंबईत आले.
हम्म.
त्यांनी इथे परीक्षा दिल्या आणि त्यांनी रेल्वेत नोकरी मिळवली. मग रेल्वेत नोकरी करत ते जेव्हा सेटल डाऊन होत होते तेव्हा त्यांना त्यांचे आध्यात्मिक गुरु पी अण्णा स्वामी भेटले. पी अण्णा स्वामींनी त्यांना नाथपंथीय साधना शिकवली आणि ह्याच नाथपंथीय साधना शिकवून त्यांना वेगवेगळ्या स्तोत्र शिकवून त्यांना मार्गदर्शन केलं की तू नॅशनल लेवलच्या competitive exams I R A S आणि I A एससाठी बस. आता नाथपंथीय साधनेची अफाट ताकद, भाऊंची नितांत मेहनत आणि त्यांच्या गुरूंचे आशीर्वाद अशा त्रिवेणी संगमाच्या जोरावर भाऊंनी I R A such नाही, पुढे I A S देखील क्लिअर केली. आणि भारताच्या राष्ट्रीयपदी म्हणजे पंत माजी पंतप्रधान इंदिराजी गांधी यांच्या कॅबिनेटचे ते महत्त्वाचे अधिकारी झाले. हे सगळं सांगण्यामागचं कारण असं की भाऊ हायली क्वालिफाईड होते आणि त्यामुळे त्यांचा जो अध्यात्माकडचा पर्स्पेक्टिव्ह होता त्यात ते अध्यात्म आणि सायन्स ह्यांना इक्वली तेवढाच इम्पॉर्टन्स द्यायचे.
सो त्यांच्याकडे येणाऱ्या प्रत्येक शिष्याला ते हेच सांगायचे की इथे कुठला चमत्कार होणार नाहीये का इथे कुठली अंधश्रद्धा नाहीये, तर इथे तुम्हालाच तुमची साधना करायची आहे. मंत्र स्तोत्र शिकून त्यांचं प्रशिक्षण घेऊन त्यां त्यांचं नियमित पठण करायचं आहे, पारायणं करायची आहेत, नामस्मरण, भजन, ह्या सगळ्यातून तुम्हालाच तुमचं आरोग्य नीट ठेवायचं आहे आणि ह्याच्याच जोरावर तुम्हाला तुमची संकटं दूर करायची.
तर मित्र हो, आता आपण श्री भाऊ महाराजांची खूप सुंदर अशी माहिती सिद्धीकडून जाणून घेतलेली आहे आणि आता या ठिकाणी हा जो मठ आहे तर या मठाबद्दल आपण सर्व माहिती जाणून घेऊया.
तर आत्ताच म्हटल्याप्रमाणे ही साधना, पारायण, मंत्र, स्तोत्र, भजन आणि नामस्मरण करण्यासाठी सर्व शिष्यांना व भक्तांना पॉझिटिव्हिटीने भारावलेली जागा, जी जागा त्यांच्यासाठी सोयीस्कर असेल, जिथे राहण्याची, सात्विक आहाराची, आंघोळीची सगळ्याची सोय असेल आणि अशी वास्तू जिथे स्वतः दत्त महाराजांचा वास असेल, अशी वास्तू असावी, असा एक मठ असावा, अशी भाऊ आजोबांची इच्छा होती. आणि मग ती इच्छा त्यांच्या समाधीनंतर काकाश्रींनी पूर्ण केली. काकाश्री म्हणजे गुरुवर्य श्री विजय चव्हाण. काकाश्री हे भाऊंचे परम शिष्य आणि म्हणूनच काकाश्रींना भाऊंनी त्यांचा वारसदारीतून चाळीस वर्ष पूर्वीच नेमून ठेवलं होतं. भाऊंनी समाधी घेतल्यानंतर काकाश्रींनी ह्या परिवाराची जबाबदारी आणि हे गुरुतत्व स्वीकारलं. भाऊ आजोबांचा जन्मच कोकणातला असल्यामुळे त्यांची अशी खूप इच्छा होती की कोकणात आपला एक मठ व्हावा आणि मग काकाश्रींच्या मार्गदर्शनाखाली साऱ्या शिष्यांनी मिळून हा मठ उभारला. त्यापासून काकाश्री स्वतः सहपत्नीक भाऊंचा हा दत्तभक्तीचा डोलारा आजवर उत्तमरित्या पुढे घेऊन जात आहेत.
तर मित्र हो, नेरूर गावातील हा श्री Dattapaduka mandir मठ खरोखर खूप सुंदर असा मठ आहे. अतिशय एकांतात निसर्गाच्या निसर्गामध्ये वसलेला हा मठ आहे. इथे आल्यानंतर आहेत ना मन खरोखर खूप प्रसन्न होतं. तुम्ही जर सिंधुदुर्गामध्ये वगैरे कधी आलात तर कुडाळ तालुक्यातील श्री Dattapaduka mandir या मठाला नक्की भेट द्या. आता इथे मठामध्ये असलेलं श्री दत्त मंदिर, तर दत्तांचं आपण दर्शन घेऊया.
हरवले आभाळ ज्यांचे होतयाचा सोबती, सापडेना वाट ज्यांना होतयाचा सारथी. साधना करीती तुझी जे, साधना करीती तुझी जे, नित्य तव सहवास दे. जे सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे.
आता ह्या ज्या पादुका आहेत त्या पादुका दत्त महाराजांच्या आहेत आणि ह्या हो हो ह्या आणि ह्या ज्या पादुका आहेत त्या आमच्या सद्गुरूंच्या आहेत, सद्गुरू भाऊ महाराज.
ओके, म्हणजे ह्या मधल्या पादुका. ओके. ओके. अच्छा.
तर ह्या ज्या दत्त महाराजांच्या पादुका आहेत त्या पादुका स्पर्शित आहेत. तर जे ज्या निर्गुण पादुका गाणगापूरला आहेत त्या पादुकांना ह्या पादुका स्पर्शित आहेत. तिथल्या पुजाऱ्यांनी ह्याच्यावर रुद्राभिषेक, मंत्र, स्तोत्र हे सगळं करून त्या वेशीपर्यंत आम्हाला आणून दिल्या आहेत आणि मग त्यांची स्थापना इथे झाली आहे. सो ह्याचं ह्या पादुकांचं तत्व टिकवून ठेवण्यासाठी किंबहुना ते वाढवण्यासाठी इथे नियमित रोज रुद्राभिषेक, भजन, नामस्मरण, सगळी स्तोत्र, मंत्र केली जातात. ह्या आमच्या काकू आजी, काकाश्रींच्या पत्नी, या ह्या मठात ह्या प्रोफेशनली टीचर होत्या आणि आता रिटायर झाल्यावर त्या इथे आल्या आहेत आणि काकाश्रींसोबतच ह्या पण ह्या सेवे मठाच्या सेवेत ह्यांचा मोलाचा वाटा असतो.
नमस्कार.
तर काकू आजी, ह्या औदुंबराविषयी आणि आपल्या मठातल्या वार्षिक कार्यक्रमांविषयी सांग.
आम्ही भाऊ महाराजांबरोबर एकोणीसशे पंच्याऐंशीपासून सोबत आहोत, त्यांचे प्रथम शिष्य म्हणून. त्यामुळे आम्हाला त्यांनी बऱ्याच गोष्टी शिकवलेल्या आहेत, आध्यात्मिक बऱ्याच गोष्टी शिकवलेल्या आहेत. आता हा औदुंबर वृक्ष आहे. आध्यात्मिक हे मार्गामध्ये औदुंबराला त्या औदुंबर हा दत्त महाराजांच्या सोबत असतोच. या ठिकाणी दरवर्षी दत्तयाग होतात. मठात होणारे कार्यक्रम पहिला आहे गुरुपौर्णिमा. आम्ही जरी इथे नसलो, आम्ही दुसऱ्या मठात जातो, वाशिममध्ये किंवा गाणगापूर. या ठिकाणी गुरुपौर्णिमा होते. इथे बऱ्याच मोठ्या प्रमाणात सर्व येतात माणसं आणि गुरुपौर्णिमा साजरी करतात. नोव्हेंबरमध्ये भाऊ महाराजांचं पुण्यस्मरण असतं, त्यावेळीसुद्धा मोठा कार्यक्रम होतो. नंतर जानेवारीमध्ये भाऊ महाराजांचा वाढदिवस एकतीस जानेवारी, तर त्या दिवशीसुद्धा खूप मोठा कार्यक्रम असतो. बरेच लोक येतात, लांबून लांबून भजनं येतात न सांगता. इथे भजनाचा कार्यक्रम स्पेशली केला जातो. लोकांना भजन करायला फार आवडतं. दररोज आमच्याकडे इथे भजन असतं. दररोज संध्याकाळी साडेसहा ते सात नामघोष, सात ते साडेसात आरती आणि आठ ते नऊ भजन दररोज असतं. आम्हाला भाऊ महाराजांनी बरीच भजनं शिकवलेली आहेत. गवळणी आहेत, अभंग आहेत, भैरवी आहे, सर्व प्रकार शिकवलेले आहेत. दरवर्षी पाच मेला या मठाचा वर्धापन दिन साजरा केला जातो. अशा प्रकारे हे उत्सव साजरे केले जातात.
आपल्या हिंदू धर्मामध्ये गायीला खूप महत्त्व आहे आणि काकाश्रींची अशी इच्छा होती की ज्यावेळी इथे मठ बांधला तर त्याच्याबरोबर इथे गोशाळासुद्धा असावी, जेणेकरून त्या गायींची वगैरे काळजी घेतली जाईल. आणि तर ती कशा प्रकारे त्यांचा हा उपक्रम असतो तर त्याच्याबद्दल आहेत ना आपल्याला काकू सर्व माहिती सांगतीलच. इथे आपल्याबरोबर दादा आहेत, तर हे सर्व सांभाळतात, ही गोशाळा सांभाळतात. आणि आता गायींना आपण नैवेद्य दाखवूया आणि त्याच्यानंतर मग पुढची माहिती घेऊया. त्याचप्रमाणे एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की मित्रो, या मठामध्ये गोशाळेमध्ये म्हणजे गायींना घास दिल्याशिवाय पुढे जेवण केलं जात नाही, सत्य आहे. त्या आता घास भरवतोय हा.
हा, पुण्याचाच भाग आहे हा.
झालं संपलं, आता बाकीचं जेवण आहेत ना ते थोड्या वेळाने तुम्हाला येईल. द्या ना.
प्रथम आमच्या जवळ एकच गाय होती, ते छोटा गोटा होता.
हां.
नंतर हळूहळू उत्पत्ती वाढत गेली. त्यांचीच ही उत्पत्ती आहे अमृता, सरस्वती ही.
अच्छा, म्हणजे प्रत्येक गाईला नावं पण दिलेली आहेत.
हा, प्रत्येक गाईला नावं दिलेली आहेत.
हां.
नंतर ह्या कोणी कोणी दान दिलेले आहेत गाई. या ही पावशीवरून आणलेली आहे, ती लोऱ्यावरून आणलेली आहे.
अच्छा, म्हणजे काही भक्तांनी दान पण केलेले आहेत.
भक्तांनी दान दिलेले आहे. हां, आणि त्या त्याच्यासाठी त्यांना खाद्यासाठी त्यां देणगी दिली जाते.
ओके ओके
त्या देणगीतून आम्ही त्यांना गवत, चारा हे सर्व
ओके. अच्छा, म्हणजे कोण जर भाविक इथे येतात ते देणगी देतात.
देतात.
मित्रो, जर तुम्ही सुद्धा या ठिकाणी केव्हा आलात ना किंवा आजूबाजूच्या परिसरामध्ये कोण असेल आणि जर तुम्हाला गोशाळेसाठी देणगी द्या देणगी द्यायची असेल तर तुम्ही या श्री दत्त पादुका मंदिरामध्ये संपर्क साधू शकता आणि इथे गायींसाठी या देणगी देऊ शकता.
हां,
ओके.
या ठिकाणी गायींचं दररोज गोमूत्र आम्ही हे करतो, जीव जीवामृत बनवतो. ते झाडांसाठी उपयोगी पडतं.
अच्छा. ओके.
शेण मिळतं, गोबर गॅस आहे, त्याचाही उपयोग स्वयंपाकासाठी केला जातो. वर्षभर त्याचा उपयोग होतो.
ओके. आणि त्याचप्रमाणे काकू मग यांच्या आता जर पाडे वगैरे जर झालेत तर मग कसं काय?
तर त्या आम्ही कोण जे इच्छुक असतील इथे भजन करायला वगैरे माणसं येतात ना, तर ते बघतात गोशाळा आणि कोणाला पाडा हवा असेल तर ते काही देणगी ठेवून घेऊन जातात.
हां. हां. ओके, म्हणजे ते काय देणगी ठेवतील ते, तुम्ही असं काही सांगत नाही.
हां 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 आम्ही सांगत नाही, विकत नाही.
Okay okay. तर हा सुद्धा एक चांगला उपक्रम मित्र हो या ठिकाणी आपल्याला मठामध्ये पाहायला मिळतोय.
आपले गुरुवर्य श्री विजय चव्हाण, आपले काकाश्री, हे भाऊआजोबांचे परमशिष्य. आता आपण त्यांच्याकडूनच दोन शब्द आशीर्वाद तत्पर ऐकूया.
हे स्थान दत्तप्रेरणे दत्त दृष्टांतानेच घडलेलं आहे. इथे प्रथम शेत होतं दोन हजार सहाच्या आसपास. नंतर इथे आम्ही नामघोष चालू केला. नामघोष दिगंबर दिगंबर असा नित्यनेमाने असतो. संध्याकाळची आरती असते, भजन असते. ही दत्तभक्ती बहुमालनी ते स्वतः अभ्यास करून दत्त हे ब्रह्माविष्णू महेश आहे, जगाचं कल्याण करणारी भक्ती आहे, जगाला ललामूत करणारी भक्ती आहे. त्यातून मनाचं दुःख सगळं दूर होऊ शकतं आणि त्यातून मनुष्य आपला आनंदी म्हणा किंवा जगातल्या ज्या गोष्टी आहेत तो मिळवू शकतो आणि आपलं भक्तीतून तो मुक्तीपर्यंत जाऊ शकतो. या ठिकाणी बरीचशी लोकं येऊन जातात. त्यापैकी आमचे गोव्यातले नाईक वकील म्हणून आहे, तसं दुसरे आमचे सावंतवाडीचे सावंत वकील म्हणून आहे, ते इथे येऊन गेले बऱ्याच वेळेला. त्यांना पुष्कळ असं बरं वाटलं, आनंद असतो त्यांना. त्यांना इथल्या फ्रिक्वेन्सी, इथली स्पंदनं पॉझिटिव्ह असतात, त्यातून आम्हाला आनंद मिळू शकतो असं त्यांना वाटलं. ते वारंवार इथे येत असतात. त्या व्यक्ती जशा इथे येऊन गेल्या त्यांनी आपला स्वतःचा आनंद सांगितलं, तसंच आपण पण इथे येऊन आपला आनंद द्विगुण करू शकता. इथले उपास असणार त्यातून सहभागी होऊ शकता. इथले मंत्रशास्त्राचं पठण असतं, संतांच्या पारायणांचं पठण असतं, स्तोत्रांचं पठण असतं. अशा ठिकाणी या उपासना करून आपलं कल्याण करू शकता. आणि आपलं नाही शक्य असलं आपल्या इथे येऊन तर आपल्या घरी बसून हे सगळं तुम्ही उपासना करू शकता आणि आपल्या कल्याण आपलं कल्याण करून घेऊ शकता.
मगातपासून आपण हा जो पूर्ण संपूर्ण मठ फिरतोय, वेगवेगळी माहिती घेतोय, तर या मठाचा हा मठ जे आपले भाऊ आहेत तर त्या भाऊंचे, भाऊ आजोबांचे शिष्य या ठिकाणी अमेय चव्हाण दादा आहेत. तर दादा, तुम्ही त्यांचे शिष्य आहेत, तुम्ही दा भाऊ आजोबांना भेटलात प्रत्यक्षात, ओके. तर ते खूप वेळापासून आहेत ना, माझ्या मनात एक तो विचार येते, क्युरियोसिटी वाढलेली आहे माझी की भाऊ यामध्ये अध्यात्मामध्ये कसे काय शिरले, या ठिकाणी त्यांचा प्रवास कसा काय सुरू झाला? कारण ते I A S होते, त्याचप्रमाणे आपल्या इंदिरा गांधी पंतप्रधान होत्या, त्यांच्याबरोबर सुद्धा त्यांचं कामकाज चालायचं. मग तिथून ते या अध्यात्माच्या दिशेने कसे काय वळले?
ऋषभ, जसा प्रश्न तुला पडला तसाच मला देखील पडला होता आणि असंख्य शिष्यांना देखील तोच प्रश्न पडला होता. आणि कदाचित त्याच एका गोष्टीमुळे भाऊंचं कौतुक, कुतूहल इतकं आहे की करावं तेवढं कमी आहे. मला तर क-, असं कधी कधी वाटतं की हे भाकीत आधीच किंवा ही स्क्रिप्ट आधीच लिहिलेली असते, तर त्यामुळे भाऊंचं पुढे काय होणार हे दत्त महाराजांनी आधीच ठरवून ठेवलं होतं. तर झालं असं की जसं तुला तुझं आवडतं दैवत असेल, माझं जसं काय भाऊ आहेत, मला भाऊ आपलेसे वाटतात, तसं भाऊंना साईबाबांविषयी वाटायचं. साईबाबांचं त्यांना प्रचंड वेड होतं आणि म्हणून काय की नोकरी सांभाळून भाऊ दर सॅटर्डे संडे विकेंडला ते शिर्डीला जायचे. बघा त्यावेळेला काय रेल्वे वगैरे एवढं नव्हती, पण एस टीने मंडे टू फ्रायडे जॉब करून सॅटर्डेचे ते बाबांना भेटायला जायचे. आणि तिथे जाऊन काही वेगळं नाही करायचे, तुमच्या आमच्यासारखी सेवाच, म्हणजे काय झाडलोट करणे. आणि त्यावेळेचा काळ जेव्हा आपली द्वारकामाई आणि शिर्डी जेव्हा शेणाने सारवली असायची तर, तर तेव्हाचा तो, तो काळ होता. आणि तिथे जाऊन झाडलोट करणे, पारायण करायचे साई सच्चरित्राचं, आणि हे त्यांचं हा रुटीन त्यांचा सेट होता. आणि मग एका अशाच एका विकेंडला बाबांनी भाऊंना दर्शन दिलं आणि त्यावेळेला बाबा भाऊंना बोलले की बेटे तूने मेरा मेरी सेवा बहुत कर ली, अब ये दिया लेके तू गाणगापूर चले जा. आता भाऊंना दोन मिनटं असं कळलं नाही की नेमका याचा अर्थ काय होतो. गाणगापूर चले जा आणि गाणगापूरला जाऊन मी काय करू.
भाऊंनी विचार केला त्याच्यावर, पण काय त्यांना काही गोष्टी उमगल्याच नाहीत. मग भाऊंनी जसं रुटीन होतं तसं ते आपले मुंबईला निघून आले. आता ही ही पहिली गोष्ट झाली. आता त्याच रात्री पी अण्णा स्वामी, जसं आधी सिद्धी म्हणाली, पी अण्णा स्वामी भाऊंचे आध्यात्मिक गुरु, ते स्वप्नात येतात आणि ते सांगतात की बाळा, जे मी तुला दिलं आहे, जे मी तुला शिकवलं आहे ते आता तू लोकांना शिकवायला घे, अजून लोकांपर्यंत पोच आणि अजून लोकांना ही साधना शिकव. आता हा सेकंड इन्सिडंट आहे, सेकंड मेसेज आहे. भाऊ आता विचार करतायत, पहिलं बाबा सांगतायत की तू गाणगापूर चले जा, आता स्वामी अण्णा स्वामी सांगतायत की दुसऱ्यांना शिकव. मी नेमकं करू काय, म्हणजे काय, कुठून सुरुवात करायची? मग असं झालं भाऊंना की विचार करत होते त्या लाईनवरती, पण काय करायचं काय हे कळत नव्हतं. आता तिसरी घटना घडते आणि ह्या वेळेला स्वतः श्री दत्त महाराज, स्वतः सुप्रीम डेटी आपले दत्त महाराज भाऊंच्या स्वप्नात येऊन दर्शन देतात. बघ, आणि कसं असते ना भाऊ, त्या वेळेला दुपारची गोष्ट आहे ही, अं, भालचंद्र महाराजांचं मंदिर आहे आणि भाऊ तिथे दुपारी गेले होते मंदिरात आणि सहज त्यांची डुलकी लागली तिथे. आणि त्या वेळेला महाराज स्वप्नात येतात भाऊंच्या आणि महाराज भाऊंना सांगतात की आता तू लोकांना हे शिकवायला घ्यायचं आहे, म्हणजे काय की दत्तभक्तीचा प्रसार करायला घे, प्रचार करायला घे. आणि हा कसा करशील तर मी तुला एक घोरात कष्ट उद्धारण स्तोत्र आहे ते मी तुला शिकवतो. आणि ते महाराजांनी द-, म्हणजे दृष्टांत देत भाऊंना शिकवलं. हे तेच स्तोत्र आहे जे टेंबे स्वामींनी लिहिलेलं आहे. चार ओळ्यांचं इतकी करुणा आहे त्याच्यात, इतकं सुंदर लिहिलेलं आहे आणि ते भाऊंना त्यांनी शिकवलं. आणि मग भाऊंना ती गोष्ट उमगत गेली, वेळेप्रमाणे गोष्टी कळत गेल्या, वेळोवेळी मार्गदर्शन स-, बाबांचं, अ, दत्त महाराजांचं असं लाभत गेलं. आणि मग भाऊंनी पहिली गुरुवारची आरती पिंपळेश्वर दत्त मंदिर तिथे सुरू करण्यात आली. हे सँडहर्स्ट रोडजवळ आहे मुंबईत, तिथे सुरू करण्यात आली. आणि मग कालांतराने ते अभ्युदयनगरमध्ये आले, काळा चौकी, तिथे आस्था गायक दर गुरुवारी संध्याकाळी सात वाजता भाऊंची आरती असते. म्हणजे हा प्रवास आहे from I A S, from national politics to directly दत्तभक्तीकडे. तर मी हा छोटासा प्रयत्न केला आहे हा समजवण्याचा, होप लोकांना कळेल.
Thank you so much Amey दादा, खूप सुंदर अशी आम्हाला तुम्ही माहिती दिलीत. खूप वेळ क्युरियोसिटी होती की एवढी उच्च शिक्षित व्यक्ती होती जी नॅशनल ॲडमिनिस्ट्रेटिव्हमध्ये होती आणि त्याच्यानंतर मग आध्यात्मिकतेकडे वळली. कश अशा कशा प्रकारे त्यांना हे सर्व त्यांनी कशा प्रकारे यामध्ये हा मार्ग स्वीकारला वगैरे, तर ते जाणून घेण्याची इच्छा होती आणि ती तुम्ही खूप सुंदर प्रकारे सांगितलं, तर त्याबद्दल धन्यवाद. तर मित्र हो, जर कोणाला या ठिकाणी यायचं असेल तर इथे भक्तनिवासाची सोय सुद्धा सोय उपलब्ध आहे, म्हणजे राहण्याची, खाण्यापिण्याची सर्व सोय उपलब्ध आहे. इथे येऊन तुम्ही या मठामध्ये होणाऱ्या विविध कार्यक्रमांचा आनंद घेऊ शकता. म्हणजे भजन, कीर्तन, पारायण यांचा आनंद घेऊ शकता. भक्तीच्या रंगात तुम्ही रंगून जाऊ शकता. आणि त्याचप्रमाणे मित्र, भक्तीबरोबर जर तुम्हाला एक साधारण पर्यटन सुद्धा करायचं असेल, म्हणजे वेग वेगवेगळ्या पर्यटन स्थळांना सुद्धा भेट द्याय द्यायची असेल तर त्यासाठी सुद्धा आहेत ना इथून चिपी विमानतळ आणि त्याचप्रमाणे रेल्वे स्टेशन साधारण पंधरा ते वीस मिनिटाच्या अंतरावरती आहे. आणि तसंच पर्यटन स्थळं बोललात तर इथून भोगवे बीच, निवती बीच आणि खवणे बीच हे आहेत ना साधारण एक पंधरा सोळा किलोमीटरच्या अंतरावरती आहेत. आणि त्याचप्रमाणे इथून काही प्रसिद्ध अशी मंदिरं सुद्धा आहेत. त्यामध्ये श्रीदेव रामेश्वर मंदिर, कल्लेश्वर मंदिर, सड्यावरची माऊली आणि लक्ष्मीनारायणाचं मंदिर. तर ही सुद्धा आहेत ना एक आपल्याला पंधरा ते वीस किलोमीटरच्या अंतरामध्ये आपल्याला अशा वेगवेगळ्या प्रकारचा पर्यटनाचा सुद्धा आनंद घेऊ शकता. त्यामुळे जर तुम्ही इथे आलात तर एक साधारण दोन ते तीन दिवसाचा तुमचा तुमची ट्रिप सुद्धा होऊ शकते. म्हणजे भक्तीच्या जोडीला तुमचं पर्यटन सुद्धा होऊ शकतं. तर मित्रांनो, मी तर असं बोलेन की जर तुम्हाला सिंधुदुर्ग फिरायचं असेल किंवा त्या त्याच जोडीबरोबर पर्यटनाच्या जोडीला भक्तीचा सुद्धा आनंद घ्यायचा असेल, भक्तीमध्ये रंगून जायचं असेल तर तुम्ही मित्र हो श्री दत्त पादुका मंदिर या मठाला भेट देऊ शकता. मित्र हो, या ठिकाणी आपल्या नेरूर गावातील काही स्थानिक लोक आहेत, त्याचप्रमाणे काही भक्तगण सुद्धा या मठामध्ये आलेले आहेत. तर त्यांच्याकडून आहेत ना आपण त्यांचा अनुभव जाणून घेऊया. या ठिकाणी प्रथम दादा, तुझं नाव कसं?
माझं नाव मनीष आहे, मनीष नांदोसकर.
अच्छा, हां,
आणि मी इकडचा स्थायिक रहिवासी आहे.
अच्छा.
आणि इकडे जेव्हा मी मठामध्ये येतो तेव्हा मला खूप चांगलं वाटतं आणि मी असं समजतो की ही माझी गेल्या जन्माची पुण्याई आहे आणि मला इकडे येऊन सेवा करायला मिळते. आणि इकडे आम्ही भजन वगैरे पण करतो, तर भजनामध्ये तर एकदम सगळे रमून भजन करतात आणि खूप छान वाटतं इकडे. पूर्ण एकंदरीत आमचा दिवस खूप छान जातो.
आणि त्याचप्रमाणे मित्र हो, या ठिकाणी मुंबईवरून आपल्या ताई आल्या आहेत या मठामध्ये, तर त्यांच्याकडून सुद्धा आपण त्यांचा अनुभव जाणून घेऊया.
नमस्कार, माझं नाव वृषाली राकेश पातेरे. मी मुंबई मालाडला राहते आणि मी आज सकाळीच आलेली आहे इथे मठामध्ये. आणि तसं बघायला गेलं तर मी दोन हजार बावीसमध्ये इथे आलेली आहे. ते आठ बा दहा बारा दिवस तरी राहिली होती. आणि तो जो अनुभव होता, ती कळकळ होती ना की पुन्हा पुन्हा जायचं. ते गेल्या वर्षी माझं काही कॅन्सर झालं होतं आणि काल माझं दुपारी अचानक बारा वाजता ठरलं की मला इकडे यायचंच आहे आणि फॅमिलीला घेऊनच यायचं होतं मला. आणि ते भाऊंच्या आशीर्वादाने खरंच ते आणि काका आजोबांच्या आशीर्वादाने माझं झालंच आहे इकडे. आणि आज मी सकाळी आले आहे आणि इथे येण्याचा आनंद म्हणजे एक मुलांना जो शिस्त आणि जे हे लागतं संध्याकाळी नामस्मरण, भजन वगैरे, ते सगळं जे वळण आहे ना ते खरंच इथे खूप छान मिळतं आहे. जे म्हणजे आज जी गरज आहे काळाची, ती गरज इथे ला मिळते मुलांना.
नमस्कार, मी ऋतुजा धावडे, डोंबिवलीला राहते.
मी जेव्हा जेव्हा मला अ, सद्गुरू काकाश्री महाराज बोलवतात इथे, तेव्हा मी सेवेसाठी इथे येते. पण माझे अनुभव एवढे छान आहेत. माझ्या मिस्टरांना फिट्सचा त्रास आहे. मी जेव्हा इथे म्हणून येते तेव्हा मला प्रत्यक्ष सद्गुरूंची इथे उपस्थिती जाणवते वेगवेगळ्या प्रकारे. आणि माझ्या मिस्टरांच्या आरोग्यामध्ये पण खूप फरक पडला. खूप मोठ्या मोठ्या फिट्स यायच्या, त्या पूर्ण बंद झाल्या आहेत आणि फक्त आता जस्ट एक दोन सेकंदासाठी फिट्स येतात. बरेच म्हणजे घरात पण खूप प्रॉब्लेम होते, ते पण खूप कमी झालेत. आणि इथे कसं म्हणजे जसं की श्रीकृष्ण सांदीपणींच्या ऋषी ऋषींच्या आश्रमात जाऊन गुरुकुलमध्ये शिकायचे, तसं हे आमचं भाऊंचं गुरुकुल आहे आणि इथे येऊन आम्ही शिकतो. जे आम्ही आईवडिलांनी जे आम्हाला ज्ञान दिलं त्याच्याहीपेक्षा पुढचं ज्ञान आमचे गुरु आम्हाला देतात. आचरण कसं असावं आपलं, आपण दुसऱ्याशी बोलताना, वागताना, चालताना कसं वागावं, चारी बाजूला चाणाक्षपणे चतुरपणे कसं लक्ष देऊन कसं वागावं, हे इथे शिकायला मिळतं. त्याच्यानंतर आपल्या जीवनाला एक प्रकारची व्यवस्थित वळण लागतं, शिस्त लागते आणि आपण त्याच्यामध्ये म्हणजे सगळ्या कामामध्ये तरबेज होऊन जातो इथे. आणि सद्गुरूंचा आपल्याला चांगले आशीर्वाद पण मिळतात. आणि जसं की वाडीला गेल्यावरती जसं वाटतं की इथे नरसिंह सरस्वतींची उपस्थिती आहे, तसं इथे मला कुडाळला कुडाळ मठामध्ये आल्यावर मला असं वाटतं की इथे नरसिंह सरस्वती आले.
जाणवाया दुर्बलांचे दुःख आणि वेदना, देव त्या राहो सदा रंध्रातुनी संवेदना, धमन्यातल्या रुधिरा.
आज या ठिकाणी या मठामध्ये येऊन खरंच खूप छान वाटलं आणि मुळात म्हणजे इथे आल्यानंतर मन प्रसन्न झालं. काका, तुम्ही जो मठ या ठिकाणी ठेवला आहे, ज्याप्रमाणे सर्व मॅनेजमेंट वगैरे तुमचं आहे, खरंच खूप सुंदर आहे. मला तर वाटतं प्रत्येकाने येऊन एकदा तरी या ठिकाणी भेट द्यावी या मठामध्ये येऊन. आणि इथे आल्यानंतर काका तुमचा जो तुम्ही जो सर्व तुमच्या माणसांनी वगैरे पाहुणचार जो केला तर खरंच खूप छान वाटतं. असं वाटलं नाही की मी पहिल्यांदाच या ठिकाणी येतोय.
<laughs>
तर मित्रो, तुम्ही सुद्धा आहेत ना सिंधुदुर्गमध्ये आलात तर एकदा तरी या ठिकाणी नक्की भेट द्या. तर thank you so much. Thank you काका.
धन्यवाद. आशीर्वाद.
तर मित्र हो, तुम्हाला सुद्धा जर या ठिकाणी केव्हा यायचं असेल तर तो खाली दिलेल्या ॲड्रेसवरती तुम्ही येऊ शकता, किंवा जर अगदीच काही वाटलं कोणते चौकशी वगैरे करायची असेल, माहिती हवी असेल तर दिलेल्या क्रमांकावरती संपर्क साधू शकता. मित्र हो, आजचा हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच पुढच्या एखाद्या सुंदर व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.